नमस्कार, आरोग्यनीतीतर्फे आयोजित रानभाजी स्पर्धेत मी ज्ञानेश्वरी कोल्हापूरहून तुमचे सहर्ष स्वागत करते. मी सध्या चाटे स्कूलमध्ये 10वीत शिकत आहे. सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊया रानभाजी म्हणजे काय. तर पावसाळ्यात नैसर्गिकरित्या ज्या भाज्या उगवतात त्यांना आपण रानभाजी असे म्हणतो व या रानभाज्यांना एक विशिष्ट चव असते. रानभाज्यांमध्ये करडू, पाथई, आळू, रानकारली अशा विविध भाज्यांचा समावेश होतो व त्यातीलच भाजी रानकारली ह्याची रेसिपी आपण आज बघणार आहोत. चला तर मग, तर ही आहेत रानकारली. ही आपल्या शरीराला ताकद देतात. यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आपले रक्त शुद्ध करायला मदत करतात. तसेच ह्यात प्रोटीन्स आणि आयर्न देखील भरपूर प्रमाणात असतात. या भाज्या निवडताना काय काळजी घ्यावी? तर या भाज्या रानात अनेक इतर वनस्पतींसोबत उगतात व त्यातील काही वनस्पती विषारी सुद्धा असू शकतात. म्हणूनच या भाज्या करायच्या आधी एकदा मिठाच्या उकळत्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मी सुद्धा धुवून घेतलेल्या आहे. आपल्या रेसिपीचं नाव आहे स्टफ्ड रानकारली. सो आपण स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. ही रानकारली आपल्याला घ्यायची आहेत आणि ह्याचा वरचा थोडा पार्ट कट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ह्या आत बिया दिसत आहेत त्या आपल्याला पूर्णपणे कापायच्या आहेत आणि हा भाग पूर्ण रिकामा करायचा आहे. या रानभाजीचं नाव जरी रानकारले असलं तरी ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ह्या भाज्या चवीला अजिबात कडू नाहीत, एकदम टेस्टी असतात व ह्याचा आपण लोणचं देखील करू शकतो. अशाच प्रकारे मी 6 रानकारली कट करून ठेवलेली आहे. तर मी जसं की तुम्हाला म्हटलं की आपल्या रेसिपीचं नाव स्टफ्ड रानकारली आहे, तर ह्याच्या मसाल्यासाठी, स्टफिंगच्या मसाल्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत मीठ, गरम मसाला, धना जिरा पावडर, कढीपत्ता, कोरिएंडर लीव्स, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, onion puree, ginger garlic paste, tomato puree, dry coconut, Kolhapuri तिखट. तर आता आपण हे सगळे मसाले एकत्र मिक्स करायचे आहेत आणि मिक्स करून झाल्यावर ते स्टफिंग आपल्याला या रानकारल्यात भरायचं आहे. आपण हे मसाले आता मिक्स करूया. ऑनियन पेस्ट 2 चमचे, त्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट 1 चमचा, ही पण 2 चमचे, आणि तिखट तुम्ही तुम्हाला हवं तसं घालू शकता, पण आम्ही कोल्हापूरचे असल्यामुळं आम्हाला जास्त तिखट लागतं म्हणून मी 3 चमचे तिखट घालणार आहे. चला आता आपण हे मिक्स करूया. मिक्स ड्राय कोकोनट घालूया 2 टेबलस्पून. आता आपण हे मिक्स करूया. एकदम हे एक जीव करायचं आहे.
आयुर्वेदात या भाजीला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि साधारण 100 ग्रॅम रानकारल्यांमध्ये 17 कॅलरीज असतात, ज्या आपल्याला आपलं वजन कमी करायला मदत करतात. हे सगळे मसाले घालून झाल्यावर आपला स्टफिंगचा मसाला रेडी आहे. आता आपण या रानकारल्यामध्ये हा मसाला घालूया. अशा प्रकारे हा मसाला घालायचा आहे पूर्ण.
भरण बाकीचं भरलेलं आहे आपण.
आता ही आपण स्टफ केलेली रानकारली शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण पहिला तेल घालूया, त्यानंतर या मिरच्या आणि कढीपत्ता, ऑनियन प्युरी, टोमॅटो प्युरी. आता आपण हे एकदम तेल सुटेपर्यंत नीट मिक्स करायचं आहे. मिक्स करायचं आहे आपल्याला. हे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परत मिक्स करायचं आहे. ही रेसिपी करतानाची एक छोटीशी टिप म्हणजे आपले जे रानकारली आहेत स्टफ केलेली, त्यांना आपण मागणं थोडासा असा होल पाडायचा आहे, म्हणजे आतलं बॅटर गॅसवर ठेवल्यावर नीट शिजेल. आता आपल्याला ही सगळी रानकारली आपल्या वेल कुक्ड मसाल्यात घालायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते साधारण 7 ते 8 मिनिटं आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. आपल्याला अशा प्रकारे सगळं मिक्स करायचं आहे आणि आता थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपल्याला 7 ते 8 मिनिटं शिजवत ठेवायचं आहे. आता 8 मिनिटं झालेली आहेत. सो आपण बघूया आपली रानकारली शिजल्यात का नाही. हे बघण्यासाठी आपण आपला चाकू रानकारल्यांमध्ये डिप करायचा आहे. हे बघा, आपली रानकारली खूप छान प्रकारे शिजलेली आहेत आणि याचा एक खतरनाक वास पूर्ण किचनमध्ये पसरलेला आहे. आता आपण ही भाजी सर्व करूया.
सो आपली ही स्टफ्ड कारल्यांची रेसिपी आता तयार झालेली आहे. एक सांगायचं झालं तर ह्या वनस्पती फक्त पावसाळ्यात उगवतात आणि ह्या वनस्पतींचे लाभ आपल्या आरोग्यासाठी अनन्यसाधारण आहेत. सो अशा अनेक वनस्पतींचा आणि मी केलेली रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. Thank you.